नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण रथसप्तमीसाठी स्पेशल रांगोळी काढणार आहोत. सूर्य रथ रांगोळी आहे, खूप सुंदर दिसणारी सुरेख रांगोळी आहे. नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. आणि 3 ते 3 टिपक्यांची अगदी छोटीशी रथ रांगोळी आहे. चला आता आपण पूर्णपणे तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल खूप सुंदर आपला रथ तयार झालेला आहे. चॅनलवर नवीन आला असलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून छानसा सुंदर रथ तयार करून घेऊया.
आता प्रत्येक बाजूचा आपला रथ तयार झालेला आहे. बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये सूर्य काढून तयार करून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूला कमळ काढून छान सुंदर रंग भरून तयार करून घेतलेला आहे. कशी वाटली तुम्हाला? पूर्णपणे आपला रथ तयार झालेला आहे. खूप सुंदर सुरेख दिसणारी रंग आहे आणि आजूबाजूला मी झेंड्याचा आकार तयार करून घेत आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये झेंड्यांच्या आतमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता पूर्णपणे आपला रथ रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता दुसरी आहे ते सुद्धा खूप सुंदर सुरेख दिसणारी रथ रांगोळी आहे आणि रंग न भरता अगदी छानसं सुंदर रांगोळी आहे. बघू शकाल तुम्ही आता ही पूर्णपणे आपलं रांगोळी तयार झालेला आहे. दुसरी सुद्धा आपला 3 ते 3 टिपक्यांची रांगोळी आहे. 3 ते 3 टिपक्याला आपल्याला एक बॉक्स आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल खालच्या बाजूला सूर्य काढून तयार करून घेतलेला आहे आणि 2 चाक काढून तयार करून घ्यायचा आहे आणि आतमध्ये आपल्याला उभी आडवी क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये सूर्य काढून घेतलेला आहो आणि वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला सूर्य काढून तयार करून घ्यायचा आहे. आजूबाजूला गोलाकारचे डिझाईन केलेलं आहे. आणि आता त्यानंतर वरच्या बाजूला छानसं सुंदर आपल्याला हाफ सर्कल आकारणी, दोन्ही बाजूला हाफ सर्कल आकारणी आणि वरच्या बाजूला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता सूर्याच्या आतमध्ये लाल रंग आणि पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. अगदी छोटीसं रथ रांगोळी आहे, दिसायला खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. बघू शकाल आता पूर्णपणे आपण रंग भरून आणि वरच्या बाजूला पिवळ्या रंगाच्या रेष ओढून तयार करून घेतलेला आहो. आणि आता दोन्ही सूर्य तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? अगदी छोटीसं छान सुंदर सुरेख दिसणारी रथ रांगोळी आहे आणि आजूबाजूला एक छान सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता हे तयार झालेलं आहे. आणि वरच्या बाजूला मी दोन्ही बाजूला झेंड्याचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता आपला दोन्ही रथ तयार झालेला आहे. कशी वाटली? आवडलं असले तर चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करून कळवा. Thank you.